हाय, हॅलो, नमस्कार. मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हा गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा माझा फर्स्ट vlog आहे. आज उठायला मला थोडा उशीर झाला होता. तर मी फ्रेश झाले, राघवचा नाश्ता बनवत होते. त्यानंतरनं मला भाजी करायची होती. आदल्या दिवशी मी पावटा भिजत घातला होता, त्याचीच भाजी आज मी करणार होते. त्यानंतरनं मी घासलेली भांडी ट्रॉलीमध्ये लावून घेतली. आज मला बरीचशी कामं करायची होती. राघवच्या शाळेत जायचे होते. त्याची आजी आज त्याला सोडवायला शाळेत जाणार नव्हती. मला त्याचे फोटोज काढायचे होते काही, कारण आज त्याच्या शाळेतली पहिली gurupurnima होती. आणखीन मला आज उंबऱ्यावरती हळदीचं लेपन द्यायचे होते. मी खूप दिवसात तो हे करणार होते, कारण राघव लहान होता तेव्हा मी करायचे, पण तो त्यावर पाय द्यायचा, मग अपमान झाल्यासारखं वाटायचं. त्यामुळे मी आजपासून ते पुन्हा चालू करणार होते. त्यानंतरनं मला आज श्री स्वामी समर्थांची सेवा करायची होती. मी श्री स्वामी चरित्र सारामृत याची पोथी आणली होती, त्याचंच मला आज वाचन करायचं होतं आणि उपासनासुद्धा करायची होती नेहमीप्रमाणे. मला आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री शंकर महाराजांच्या मठात पण जायचे होते. कधी कधी काय होतं ना समजत नाही बघा. खूप विचार केला आणि ठरवलं ना आज ही गोष्ट करायची, ती होतच नाही. तुमच्यासोबत पण असं झालं आहे का कधी? आज भीतीसुद्धा वाटत होती, होतंय की नाही आपण जे ठरवलेलं आहे. त्यामुळे समर्थांना निवेदन मांडले होते, काहीही झाले तरी तू आज माझ्याकडून ह्या सेवा करूनच घे. आणि समर्थांनी ती सेवा पूर्ण करून घेतलीच. त्यानंतर मी भाजी करून घेतली. हे बघा राघव कसा लुडबुड करतोय. त्याची आजी आज त्याला खायला घालणार होती, पण त्याला आज इतक्या घाईच्या कामात त्याच्या आईकडनंच सगळं खायचं होतं आज. त्यामुळं मी त्याला मग भाजी दाखव म्हणत होता, भाजी दाखवत होते. त्याला भाजी बघण्याची खूप हौस आहे. तुमची पण लेकरं अशीच करत असतील. त्यानंतर मी त्याला उभ्या उभ्याच खायला घालत होते. राघवला भरवून झाल्यानंतर ना मी भाजी बघायला आले. भाजी शिजली होती, त्यामुळं मी लगेच त्याच्यामध्ये कूट टाकून घेतला. मम्मी भाकरी करत होत्या. मिस्टरांचा डबा रेडी झाला होता. राघवचं आवरायला चालू केलं. राघवला शाळेमध्ये न्यायचं होतं, त्यामुळे मी त्याला छान न्यू न्यू ड्रेस घातला होता त्याच्या आवडीचा. राघवला शाळेत जाण्या अगोदर म्हणलं की सगळ्यांच्या पाया पड. कसं समर्थांच्या पाया पडल्या, आजीच्या पडल्या, पप्पांच्या पडल्या, माझ्यासुद्धा पडायला आल्या होत्या, मी पडून घेतला नाही. आज त्याचे पप्पा उशिरा जाणार होते कॉलेजला, त्यामुळे त्यांच्या हातनंच शूज घालून घेतले. मी एक फोटो काढून घेतला त्याच्याबरोबर. त्यानंतर आम्ही गेलो त्याच्या शाळेमध्ये. ह्या सगळ्या त्याच्या टीचर आहेत. त्यानंतर त्याला ज्या शिकवतात त्या टीचरांना त्यांनी रोज दिला. त्यानंतर त्यांच्या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांनाही त्यांनी रोज दिला. मी घरी आल्यानंतर ना लगेच इस्त्रीचे कपडे आणि धुतलेली कपडे वेगळी करत होते, घड्या घालून घेत होते. जर काही कपडे अशीच जर का पडली तर आज मला वेळ मिळणारच नव्हता, त्यामुळं हे पहिलं पटकन आव आवरून घेतलं. त्यानंतर ना मी शाळेत गेल्यामुळं मला ओटा आवरता आला नाही.
ओटा कसा स्वच्छ असला ना की मन प्रसन्न राहतं. तुमचं असं होतं का कधी? मला काही झालं तरी ओटा पहिला साफ पाहिजे. देवपूजा करण्या अगोदर ना पहिलं सगळं घर ना व्यवस्थित झाडून पुसून घ्यायला पाहिजे, कारण काय होतं, मन प्रसन्न राहतं, घर प्रसन्न राहतं आणि खूप चांगला फील येतो घरामध्ये. म्हणून पूजा करण्या अगोदर मी सगळं घर स्वच्छ केलं. त्यानंतर ना हॉल आवरून घेतला. हॉलमध्ये खूप पसारा केला होता राघवनी. हे चालले होते कॉलेजला, आज थोडा लेट जाणार होते ते. त्यानंतर ना मी बाहेरचं झाडून घेतलं, कारण मला रांगोळी, हळदीचं लेपन वगैरे सगळं करायचं होतं, त्यामुळे मी बाहेर झाडून घेतलं. मला माहीत आहे की हा vlog मी अपलोड करण्यासाठी खूपच उशीर केलेला आहे. त्याला अनेक कारणं आहेत, ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. पण मला माझी मेहनत वाया घालवायची नव्हती. कितीही लेट झाला, काही झाला तरी ही माझी मेहनत होती, ती मला फक्त तुमच्यापर्यंत दाखवायची होती. त्यानंतर मी बाहेर आज दिवा लावणार होते, तो मी डीमार्टवरनं खरेदी केला होता आदल्या दिवशी, तो मी तुम्हाला दाखवत होते व्हिडिओमध्ये. त्यानंतर देवपूजा करून घेतली. देवपूजा करण्या अगोदर पहिलं तुम्ही दिवा लावा, उदबत्ती वगैरे लावा आणि नंतर ना मग तुम्ही सगळी पूजा करायला घ्या. आपण काय करतो बघा, पहिली सगळी देवपूजा करतो, नंतर न दिवा लावतो. पण तसं न करता पहिला तुम्ही दिवा लावत जावा आणि नंतर सगळी देवपूजा करत जावा. त्यानंतर मी काय केलं, दिवा लावला बाहेर, रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मी हळदीचं लेपन करणार होते. आता रांगोळी काढायला मी हाताने लगेच रांगोळी काढ काढली नाही. मी माझ्याकडं जो छाप होता त्यानेच लगेच पटकन उठवून घेतलं, कारण मला पुन्हा मठामध्ये जायचं होतं, मला उशीर पण झाला असता, त्यामुळे मी पटकन छाप उठवून घेतला. त्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलं. आता हळदीचं लेपन मी खूप दिवसांनी करत होते, त्यामुळं घाईगडबडीत ते माझ्याकडनं घट्ट झालं होतं, थोडंसं पातळ करणं गरजेचं होतं. त्यानंतर बघा बाहेर हे असं दिसत होतं सगळं, किती छान प्रसन्न वाटतं बघा. ही सगळी माझी देवपूजा मी करून घेतली होती, नैवेद्य दाखवला होता. सकाळी मम्मींनी गोड पुऱ्या केल्या होत्या, तो गोड नैवेद्य आणि भाजी आणि चपाती वगैरे मी सगळं ठेवलं होतं. सकाळी मिस्टर फु फुलं आणि हार आणण्यासाठी गेले होते, पण त्यांना सकाळी हार मिळाले नव्हते, त्यामुळे मी फुलंच दाखवले होते देवाला. त्यानंतर मी मठात गेले. मठामध्ये मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीच गेलो होतो. मम्मींना न्यायचं होतं, पण पिल्लूच्या स्कूलचा टायमिंग पण झाला होता आणि आज खूप गर्दी होती मठामध्ये, त्यामुळे मी जाण्याचं त्यांना घेऊन टाळलं, कारण पिल्लू आणि मम्मी दोघांना पण मला घेऊन जावं लागलं असतं. बघा किती छान फुलांची सजावट केली होती त्या दिवशी मठामध्ये, इतकं प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर तिथं दोन लाईन केल्या होत्या, एक मुखदर्शनासाठी आणि गाभाऱ्यात जाण्यासाठी लाईन केली होती.
मला गाभाऱ्यात जायचं होतं दर्शन घेण्यासाठी. खूप गर्दी होती. मी साडेबारा वाजता गेले होते, दर्शन माझं दोन वाजता झालं. मला शक्य तिथं व्हिडिओ घेण्याचा मी प्रयत्न करत होते, पण कसं असतं बघा, आपण ज्या कामासाठी चाललेलो आहोत ते काम होणं गरजेचं आहे. फोटोज, व्हिडिओज आपल्याला गुगलला, इन्स्टाला मिळू शकतात, पण आपण ज्या कामासाठी चाललेलो होतो ते काम करणं गरजेचं आहे. बघा, हे गाभाऱ्याच्या बाहेरचं सुंदर फुलांचं डेकोरेशन होतं. माझी एक विनंती आहे बघा, ज्यावेळेस आपण देवदर्शनासाठी अशा गर्दीच्या ठिकाणी जातो ना, त्यावेळेस थोडं पेशन्सली काम हवं आपलं, कारण प्रत्येकाला देवाचं दर्शन घ्यायचं असतं. आरडाओरडा करून काही होत नाही बघा. एक महिला होती, ती खूप आरडाओरडा करत होती बघा तिथं. त्यानंतर हे सगळं सुंदर रांगोळीचं काढलेलं होतं. त्यानंतर मी क्लासला गेले. क्लासमध्ये मुलांनी गुरुपौर्णिमेचं एक सेलिब्रेशन केलं होतं. तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी रात्री घरी आले, स्वयंपाक बनवत होते. पालकाची हाटून भाजी करायची होती आणि कुकर लावला होता, त्याच्यामध्ये खिचडी भात होता. मम्मींनी मी यायच्या अगोदरच भाकरी करून ठेवल्या होत्या, त्यामुळे स्वयंपाक आज लवकर उरकणार होता. आता आणखीन एक टास्क होता की मला हे सगळं करून जेवायला बसण्याच्या आतमध्ये मला माझी सेवा पूर्ण करायची होती आणि उपासना करून घ्यायची होती. आजचा दिवस असा होता ना की गुरुपौर्णिमेचा, की त्या दिवशी तुम्ही कुठल्याही वेळेस सेवा करील ती तुमच्या गुरूंपर्यंत पोहोचत असते. माझं स्त्रियांना एक सांगणं आहे, माझ्यासारख्या अशा कितीतरी स्त्रिया आहेत ज्या एक आई, गृहिणी आणि वर्किंग वुमन आहेत. त्या दिवसभरात अनेक जबाबदाऱ्यांमध्ये हरवलेल्या असतात, तरीसुद्धा न चुकता त्या गुरुसेवा करतात. कधी चुकून तुमची सेवा चुकली, करायची राहून गेली तरी स्वतःला गिल्ट वाटून घेऊ नका, कारण मला वाटतं गुरु म्हणजे काही केवळ पूजेपुरते नसतात, ते आपल्या प्रत्येक श्वासात असतात, आपल्या प्रत्येक कर्मात असतात. तुमचं काम ही पण एक सेवा आहे. तुमचं प्रेम, समर्पण, कष्ट हेच गुरुचरणी समर्पित आहे. गुरूंचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असो आणि आपल्या सेवेतूनच आपलं जीवन एक सुंदर भक्तिमय मार्ग हो. अशा प्रकारे मी रात्री गुरुसेवा करून माझा दिवस सार्थकी लावला. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.